तब्बल दोन वर्षानंतर या गुन्ह्याचं बिंग फुटले असून पोलिसांनी आरोपीच्या वडील आणि भावाला अटक केली आहे, तर मुख्य आरोपी प्रियकर अद्याप फरार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संदिला भागातील सरायू मारोफपूर गावातील सोनम नावाच्या विवाहित महिलेचे मदोगंज भागातील जहितपूर गावातील मसा मसिदाल याच्याशी प्रेमसंबंध होते. सोनमचा एकदा रॉंग नंबर लागला होता. हा फोन मसिदालला केला होता आणि त्यातूनच त्यांच्यात बोलणं वाढून प्रेमसंबंध जुळले. मसिदालनं सोनमला लग्नाचं आमिष दाखवून दिल्लीत संसार थाटण्याचं स्वप्न दाखवलं. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून सोनम सहा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आपल्या दोन मुलांना आणि पतीला सोडून घरातून निघून गेली. मसिदाल सोनमला घेऊन दिल्लीला गेला, मात्र तेथील परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. त्यामुळे दोघांमध्ये सतत वाद होऊ लागले. सोनमनं घरी परतण्याचा तगादा लावल्यानंतर मसिदाल तिला घेऊन गावी परत आला, मात्र इथंही त्यांच्यातील वाद मिटले नाहीत. अखेर सततच्या भांडणाला कंटाळून मसिदालनं सोनमचा कायमचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. त्यानं तिची गळा दाबून हत्या केली आणि तिचा मृतदेह जंगलातील एका विहिरीत फेकून दिला. धक्कादायक बाब म्हणजे या विहिरीत अजगर असल्याचं त्याला माहीत होतं. सोनमच्या सासरच्यांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात दिली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असता त्यांना सोनम आणि मसिदाल यांच्यातील मोबाईलवरील संभाषणाची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी मसिदालच्या कुटुंबियांची चौकशी केली. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच ते पोपटासारखे बोलू लागले. पोलिसांनी मसिदालचे वडील अयुब आणि भाऊ समिदाल याला अटक केली आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली देत सोनमचा मृतदेह कुठं फेकला याची माहिती दिली. वन विभागाच्या मदतीनं विहिरीतील अजगर बाहेर काढून पोलिसांनी शोध घेतला असता त्यांना सोनमचा सांगाडा, केसांची क्लिप आणि तिचे कपडे सापडले. पोलिसांनी आरोपी वडील आणि भावाला तुरुंगात पाठवलंय, तर मुख्य आरोपी मसिदालचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून प्रेम प्रकरणाचा असा क्रूर शेवट पाहून हळहळ व्यक्त केली जाते आहे.